सोलापूरचे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांची सीबीआयचे विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
Music Studio.
त्यांच्या या निवडीने त्यांची कार्यकक्षा वाढली असून आता ते देशातील विविध महत्त्वाच्या खटल्यात अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार. नव्वद जणांना जन्मठेप आणि दोघांना फासापर्यंत पोचवून संपूर्ण महाराष्ट्रात गुन्हेगारांमध्ये कायद्याचा धाक निर्माण करणारे सोलापूरचे जिल्हा प्रमुख सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांची सीबीआयचे सोलापूर जिल्ह्याचे विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली.
Snow Music Studio. Snow Music Studio.
या निवडीचे त्यांना सोमवारी भारत सरकारच्या कायदा मंत्रालयाकडून नियुक्तीपत्र प्राप्त झाले. सोलापूर जिल्हा न्यायालयात त्यांनी केलेली विशेष आणि उल्लेखनीय कामगिरीची दखल भारत सरकारकडून घेण्यात आली.
Snow Music Studio.
एकोणीसशे शहाण्णव पासून त्यांनी वकील म्हणून सेवा देण्यास सुरुवात केली. अडीच वर्ष सहाय्यक सरकारी वकील तर गेल्या साडेपाच वर्षापासून ते प्रमुख जिल्हा सरकारी वकील कार्यरत आहेत.
Snow Music Studio.
त्यांच्या या कारकिर्दीत अनेक मोठे खटले अवघ्या काही दिवसात चालवून कमी वेळेत अनेकांना शिक्षेपर्यंत पोहोचवले आहेत. त्यांनी केलेला रेकॉर्ड हा विशेष उल्लेखनीय आहे.
Snow Music Studio.
यापूर्वी ते दयानंद महाविद्यालयात सोळा वर्षे प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. तसेच सात वर्ष पोलीस दलात विधी अधिकारी म्हणून काम केले आहे. तसेच जनता सहकारी बँकेचे ते संचालक म्हणूनही काम करतात.
Snow Music Studio.
त्यांच्या या कर्तृत्ववान कामगिरीबद्दल सोलापूर महानगरपालिकेने त्यांना मानपत्र देऊन सन्मानित केले आहे. सध्या महाराष्ट्राची सेवा करतो, आता देशाची सेवा करण्याची संधी मिळाली.
Snow Music Studio.
ॲडव्होकेट रजपूत गेल्या अनेक वर्षांपासून वकिली करत असताना अन्यायग्रस्तांना न्याय देण्याचे आणि गुन्हेगारांना शिक्षा देण्याचे काम प्रामाणिकपणे केले आहे. तब्बल नव्वद जणांना जन्मठेप तर दोन जणांना फाशीची शिक्षा देण्यापर्यंत खटला चालवला आहे.
Snow Music Studio.
त्याचीच दखल घेऊन सीबीआयच्या विशेष सरकारी वकील पदावर माझी नियुक्ती झाली आहे, त्याचा आनंद आहे.
Snow Music Studio.
चांगली संधी मिळाली, त्याचे सोने करणार आणि मोठमोठे खटले चालवण्याची संधी मिळेल, त्यातून चांगले काम करणार, अशी प्रतिक्रिया प्रमुख जिल्हा सरकारी वकील तथा सीबीआयचे नवनियुक्त विशेष सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी व्यक्त केली आहे.
Snow Music Studio.